नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, आपल्यातील प्रत्येक जण आपले घर स्वच्छ व नीटनेटके राहावे यासाठी प्रयत्न करत असतो. जिथे स्वच्छता असते तिथे देवी लक्ष्मी वास करते असेही म्हटले जाते. त्यामुळे आपण आपल्या घराची स्वच्छता नियमितपणे करत असतो. वेळोवेळी आपले घर झाडून स्वच्छ करत असतो. घरातील जाळे जळमटे काढून टाकत असतो. त्याचप्रमाणे घरातील जुनी भांडीही आपण पुसून ठेवत असतो आणि दररोज फरशी पुसून घेत असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण आपल्या घराची स्वच्छता करत असतो. परंतु फरशी पुसत असताना आपल्याला काही गोष्टींची माहिती असणे आवश्यक आहे. कारण फरशी पुसताना कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे, फरशी पुसताना काय करावे, त्याचप्रमाणे फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये कोणती गोष्ट टाकावी, फरशी पुसताना काय करावे की ज्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल व तिची अखंड कृपा आपल्यावर राहील आणि त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल की ज्यामुळे आपल्या घरातील गरिबी दूर होण्यास मदत होईल. असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात. मित्रांनो, फरशी पुसताना एका विशेष गोष्टीची आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. ती म्हणजे फरशी कधीही संध्याकाळच्या वेळी आपल्याला पुसायची नाही, सूर्यास्ताच्या वेळी फरशी पुसायची नाही, त्याचबरोबर झाडूही मारू नये, कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपल्या घरातील धनसंपत्तीमध्ये कमतरता होऊ लागते आणि आपल्याला आपल्या कामामध्ये संपत्ती टिकून राहत नाही. त्यामुळे आपल्याला आर्थिक संकटांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे आपल्या घरातील फरशी पुसताना वापरत असलेले कपडे किंवा जर तुम्ही बाजारात आलेल्या फरशी पुसण्याच्या इतर नवीन वस्तू वापरत असाल तर त्याही इतरांच्या दृष्टीस पडू नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. ज्याप्रमाणे घरातील झाडू आपण इतरांच्या दृष्टीस पडू नये म्हणून झाकून ठेवतो किंवा कोणाच्याही निदर्शनास येऊ नये अशा प्रकारे ठेवतो, त्याचप्रमाणे आपल्याला फरशी पुसण्याचे कापड इतरांच्या दृष्टीला पडणार नाही याची काळजी घेऊनच योग्य जागी ठेवायचं आहे.
आपल्याला फरशी पुसण्याचे कापड किंवा तुम्ही जर बाजारात आलेल्या फरशी पुसण्याचे इतर वस्तू वापरत असाल तर त्या स्वयंपाकघरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्याचप्रमाणे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. फरशी पुसताना शक्यतो खाली बसूनच पुसावी. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. आठवड्यातून एकदा तरी फरशी पुसत असताना घरातील कानाकोपऱ्यामध्ये असणारी घाण काढून टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या पाण्याने फरशी पुसतो त्या पाण्यामध्ये आपल्या घरामध्ये वापरत असणारे एक मूठभर मीठ टाकायचे आहे. फरशी पुसताना पाण्यामध्ये मीठ टाकल्यास आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. घरातील कौटुंबिक वाद कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरातील धनसंपत्तीत वाढ होते आणि घरातील जीवजंतूही नष्ट होतात आणि घरातील आजारपणही नष्ट होण्यास सुरुवात होते. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुरटीच्या पाण्यानेही आपण आपल्या घरातील फरशी पुसू शकतो. यामुळेही जीवजंतू घरामध्ये पसरणार नाहीत आणि त्यामुळे घरात आजारपण येणार नाही. तुम्हाला शक्य असल्यास दररोज फरशी पुसावी, यामुळे घर स्वच्छ राहते. मित्रांनो, रोज घरामध्ये झाडलोट व फरशी पुसली गेली पाहिजे. मात्र गुरुवारी कधीही फरशी पुसू नये. त्यामुळे महालक्ष्मी नाराज होते व आपल्यावरील कृपादृष्टी हटवून घेते. घरामध्ये आपण जो झाडू वापरतो तो घरामधील कचरा म्हणजेच घरामधील नकारात्मक शक्ती बाहेर काढण्याचे काम करत असतो. घरामध्ये झाडू कधीही कुठेही ठेवू नये. घरातील झाडू ठेवण्याकरता एक विशेष जागा फिक्स करण्यात यावी. तसेच झाडू कधीही कोणाला सहज दिसेल अशा जागी ठेवू नका. दिवसाच्या वेळी झाडू लपवून ठेवावा, मात्र रात्रीच्या वेळी दारासमोर झाडू ठेवल्यास घरामध्ये नकारात्मक शक्ती येण्यापासून रोखले जाते. नवीन घर घेतल्यानंतर त्यामध्ये आपला जुना झाडू घेऊन जाऊ नये. तसेच नवीन घरात प्रवेश करताना नवीन झाडू वापरण्यास सुरुवात करावी. मित्रांनो, घरातील लहान मूल नक्कीच अचानक झाडू मारू लागले तर समजावे की कोणीतरी पाहुणे येणार आहेत किंवा कोणीतरी नवीन व्यक्ती आपल्या घरामध्ये येणार आहे. घरामध्ये कधीही रात्री झाडू मारू नये, त्यामुळे महालक्ष्मी आपल्यावर नाराज होते. म्हणून कचरा कधीही दिवसाच्या वेळी काढावा. सूर्यास्तानंतर घरामध्ये झाडू मारू नये, त्यामुळे घरामध्ये धनाची हानी होते.
ज्या घरामध्ये नीटनेटकेपणा व साफसफाईकडे जास्त लक्ष दिले जाते तिथे महालक्ष्मीला राहण्यास आनंद होत असतो व तिथे धनाची कधीही कमतरता भासत नाही. म्हणून घरामध्ये नेहमी साफसफाई व स्वच्छता ठेवावी. मित्रांनो, कुत्रा किंवा गाय अशा प्राणीमात्रांना झाडू मारून हकलवून देऊ नये, त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते व धनाची हानी होते. काही वास्तुशास्त्रीय उपाय ज्यांचा अवलंब केल्यास आपल्यावर लक्ष्मीची कृपा होईल, आपल्या घरामध्ये सर्व दोष नष्ट होऊन घरामध्ये धन संपत्ती वाढून सौख्य नांदेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.